भंडारा जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैनगंगा नदीचं हे विस्तीर्ण पात्र. याच नदीच्या पात्रावर पवनीजवळ 23 ऑक्टोबर 1984 साली गोसीखुर्द धरणाची पायाभरणी करण्यात आली. गोसीखुर्द धरणाचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी दोन मोठे प्रकल्प हाती घेण्यात आले. यातील पहिला प्रकल्प म्हणजे उजवा कालवा आणि दुसरा प्रकल्प म्हणजे डावा कालवा. 23 किलोमीटर लांब असलेल्या डाव्या कालव्याच्या तीन शाखा म्हणजेच वितरिका, उपवितरिका आणि छोटे कालवे मिळून पवनी आणि लाखांदूर या दोन तालुक्यांमध्ये हा प्रकल्प विस्तारला गेलाय. प्रत्यक्षात 2011-12 साली डाव्या कालव्याचं काम सुरू झालं. 2013-14 पासून या कालव्यामध्ये पाणी सोडण्यात आलं. गेल्या 13 वर्षात डाव्या कालव्याच्या प्रकल्पावर जवळपास 600 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. कागदावर काम पूर्ण दिसत असलं तरी प्रत्यक्षात या प्रकल्पामुळं मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत.
कास्तकाराचं नुकसान होण्याला कारण डावा कालवा याची म्हणजे जो काही आज जसा आमदार आहेत, खासदार आहेत, हे लोक त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्याचं काम मजबूत होत नाही, त्याच्यामुळे आमचं नुकसान होते. दुसरी गोष्ट, जो काम होते तो अपुरा, पूर्णपणे नाही आणि मजबूती नाही आणि त्याच्याचमुळे आमचा हा पुरा नुकसान आम्हाला कास्तकाराला भरपाई करावी लागते आणि त्याच्यामुळे आम्ही बर्बाद होत आहोत.
जनप्रतिनिधी येतात, पण ते आपल्या पद्धतीनं काही तोंडाला पाणी पुसण्याला सारखा हो बोली करून जातात आणि त्याच्यापासून काही फायदा करून घेत नाही.
20 आणि 22 जुलै 2024 रोजी या भागात सरासरीच्या 4 पट पाऊस झाला. यात कुडेगाव आणि आसोला शेतशिवारातील कालवा फुटल्यामुळे शेकडो हेक्टर धानाच्या पिकाचं नुकसान झालं. लाखांदूरच्या मांदेड गावातील खेमराज भरगे यांचं 8 एकरातील भाताचं पीक कालव्याचं पाणी शेतात आल्यामुळं बर्बाद झालं.
डाव्या कालव्याचे काम अपुरे असल्यामुळे जिथून तिथून तो फुटतो आणि शेतकरी आपले कामं करायला जातात तर तो अडवणं जमत नाही आणि तो पाणी शेतामध्ये सतत वाहत राहतो आणि त्याच्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. या डाव्या कालव्याचे काम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत इथले शेतकरी सुखी होणार नाही.
लाखांदूर भागातील डाव्या कालव्याचा प्रश्न गांभीर्यानं घेण्याची गरज आहे.
याचं नीट टेलिंग झालं नाही, म्हणजे चुलबंद नदीला जिथे जोडलं गेलं पाहिजे ते झालं नाही. आणि जसं कालव्याचं पाणी शेतासाठी उपयोगात आणायचं आहे, तसंच अतिवृष्टी झाली तेव्हा शेतातलं पाणी कालव्यात घेऊन ते नदीला जोडलं गेलं पाहिजे. जिथे गरज आहे तिथे ते परत वैनगंगा नदीला जोडलं गेलं पाहिजे. नाले कमी आहेत आपल्या इथे, पण ते आयडेंटिफाय करून त्याला उपकालव्यानी आणि सगळं असं जोडून नाल्यांना पण जोडलं गेलं पाहिजे. काही ठिकाणी आपले कालवे दबले आहेत, तिथे त्याचं ओव्हरटॉपिंग करून आणि स्टोन पिचिंग करून याचं निदान होऊ शकते. आणि हा दरवर्षीचा जवळपास प्रॉब्लेम झाला आहे.
याचा राजकारणात आपल्याला जायचं नाही आहे, याआधी कोणी काय केलं काय नाही केलं, पण पुढच्या पावसाळ्यात ही स्थिती परत होऊ नये याचं परमनंट सोल्युशन आपल्याला काढायचं आहे आणि ते काढता येईल.